तुम्ही तुम्ही मला काय सांगितलं काल? त्या बाग त्याला ग्रेट पसरायची.
हो कोकणे साहेब,
ग्रेटच पसरणार आहे.
आता ह्याच्यावर काय आहे? हे काय आहे? हे काय आहे?
जीएसबी टाकणार.
हे काय आहे ते?
खडीकरण आहे.
हा हाताने
खडीकरण आहे.
खडीकरण.
हाताने रस्ता जो खोदताय
अमितजी, पहिला जो लेअर असतो ना तो जीएसबीचा असतो.
हा. हा, मग त्याच्यावरती ह्याने काय केलंय?
सांगा काय
हे हे त्याने काय केलंय ते सांगा मला.
खडीकरण केलंय. खडीकरणाच्या वरती पुन्हा दुसरा खडीकरणाचा लेअर आहे.
कुठे खडीकरणाचा
कुठे खडीकरणाचा लेअर आहे?
त्याच्यावरती मग हे कार्पेट आपलं.
खडीकरणाचा लेअर दाखवा ना मला. डायरेक्ट त्यांनी बीबीएम करायला घेतलं.
डायरेक्ट बीबीएम केलं. कुठे खडीकरण आहे?
आणि वरती सिलकोट केलंय.
आहे का?
बीबीएम करून सिलकोट केलंय.
हे बघा, हे खडीकरण आहे.
जे मुरुम मारून केले ना, हा खडीकरण.
हा, हे खडीकरण.
हा, खडीकरण, हा.
त्याच्यावरती ही जी नवीन खडी पसरली
हा.
हा.
ती दुसरा खडीकरण.
हा.
त्याच्यावर डांबर मारून आपण घेणार.
त्याच्यावर- त्याच्यावर-
हा.
डांबर मारून त्याच्यावरती हे कार्पेट.
मग मला सांगा, त्याच्यावर डांबर मारलंय का?
डांबर मारलाय. डांबर मारलंय का सांगा ना.
डांबर मारलंय का सांगा तुम्ही.
डांबर मारलंय का? हे काय आहे मला सांगा. हा जर आता एवढा होतो काय होणार ते मला सांगा ना.
आणि इथून लोडच्या गाड्या जातात.
काय आहे?
हे असे जर रस्ते केले तर काय राहणार ते मला सांगा.
काय आहे? काय आहे?
हा पैसा खायचा धंदा आहे तुमचा सगळ्यांचा.
हा? आणि तुम्ही त्यांचं सांगता या काय तसं आहे, म्हणजे याचा अर्थ आहे तुम्ही इन्व्हॉल्व आहे.
हे इन्व्हॉल्वच आहे म्हणूनच हे चाललंय.
म्हणून तुम्ही रिपोर्ट त्याच्या बाजूने ओके असा रिपोर्ट दाखवता. तुम्ही अजून पॉझिटिव्ह बोलताय त्या कॉन्ट्रॅक्टरच्या बाजूने.
हा नाही, लोडच्या तर गाड्या जातात.
हो, रोडचा कॉन्ट्रॅक्टर जाऊन दे, ते जाऊन दे, ते मला सांगू नको.
हो, ते जाऊन दे, मला ते खनीचं सांगू नको.
हे काय त्याची पहिले सांग, याचे काय रोडचा संबंध आहे?
खनीवाल्यांना ह्यांनी पत्र काढलं का?
गाड्यांचा काय संबंध आहे? आम्ही पण- आम्ही पण रस्ते बघितले आहेत.
दाखवा पोस्ट तुम्ही. तहसीलदारला पत्र काढलात खनी बंद ठेवा म्हणून काढलात का? अ, संबंधित ग्रामपंचायतींना काढलात का?
ते जाऊन दे, पण तुमचा मुळात पायाच नाही मजबूत.
दाखवा पत्र गाड्यांचं नाही, ह्या ह्या काय दाखवा.
गाड्यांचं गाड्या बंद पाहिजे बरोबर आहे. पण ह्या आधी रस्त्यात काय काय ते रस्ता दाखव. या खडीवर काय टाकलं होतं ते दाखव. ने हे वरच्या ईव्हीएम तू सांगतोस ना काय किती आहे ते तरी दाखव. याचं काय आहे ते दाखव. हे बघ, याच्या- हे जाऊ
काय या?
हाताने येतं सगळं, आता काय करायचं का?
या?
आता नाही तर काय करणार? काय करणार ते आधी पहिले सांगा.
काय काय तुम्ही दा- याच्यात मला- मी- मी आता तुम्हाला सांगतो, मी एम एम आर डी कडे आणि एसी ऑफिसला तुमची तक्रार करणार.
तुम्ही कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करायला काम बंद करायला लावा. नाही नाही, एक काम कर, आमदारांना फोन लाव.
आमदारांना लावूया.
लाव आता, व्हिडिओ कॉल कर, कर व्हिडिओ कॉल.
हात- हाताने उकळ हाताने रस्तो उकळताना फोटो काढू व्हिडिओ हा व्हिडिओ कॉल करू हा बस.
तुम्ही काढते ना, फोन लाव. काय म्हणा तो रस्ता बघा, मा- मा- काय करा तुम्ही रस्ता करू नका.
आता एखाद्या वेळेला म्हणजे ट्रकाने सुद्धा ट्रकाने रस्ता उकळला.
काय उपयोग नाही रस्त्याचा. काय उपयोग आहे? उलट आम्हाला त्रास आहे आता तुम्ही रस्ता केलाय म्हणून. होता तो बरा होता, राहून दे मातीचा, काय फरक पडत नाही.
हो, ह्या पावसाच्या दिवसात सगळं उकरून झालं.
समजलं?
पावसात कशाचा आता आणि आठ दिवसांवर लोड गाडी गेली ना की रस्ता
गाडी गाडी सायकलला जर द्यायला गेली सगळं खाली प- कोसळणार.
व्हिडिओ कॉल करा, साधं करून
मारून गेलो, साईडला घालून गेलो की जातं ना.
त्यांना सांगतो.
हे आमच्या गणितामाच्या सरचिटणीस
पावसापर्यंत पण नाही राहणार.
शे शे.
पावसात बघूक नाही राहणार तर.
आपल्याकडे कसं आहे, या गाडी बंद नाही, सगळीकडे गाडी बंद करी असतो.
मग आमच्या ह्या रस्ता करायला खणी ट्रक बंदच नाही अजिबात.
आमच्या वाळूची एका सगळ्या गाडी बंद रस्तो तो तुमचं क्लिअर होईपर्यंत.
बरोबर हा.
बंद ठेवा नाही तर चालू ठेवा धंदे सगळे तुमचे.
बिझी आहेत, बिझी आहेत.
गाववालेच बंद करून टाकते. पूर्व
शेलार सर बंद दाखवतोय ना.
आम्ही पण आमच्याकडे रस्ता केला, आम्ही पण आमच्याकडे आंब्याच्या पाण्याची बंद ठेवली.
गाडी बंद.
समजलं? ह्याचा कामच धड नाही हो, उगाच या गाड्या बिड्यांचं उगाच कारण सांगू नका.
नाही, गाड्यांचं हे
तुम्ही काहीतरी सांगू नका मला. मी माहिती आहे, मला माहिती आहे, मी पण बघायचं इथे फिरतो.
हो, गाडी आम्ही रस्ते करतो, आम्हाला माहिती आहे.
हो, रस्ते आम्ही पण करतो.
आमच्या साईट वरनं गाड्या जात असतात.
आम्ही अलिबागसून आलो हा? आम्ही अलिबागसून आलो आहे, आम्हाला काय माहित नाही.
डांबर टाकलं नाही तर गाड्यांचा प्रश्न
मी इंजिनियर आहे, त्याच्यापेक्षा नॉलेज लोकांना असतं.
मला सांगा, डांबरच कुठे आहे त्या खडीला?
हा, काळ्या फक्त खडीवर फक्त टाकला, काय नाही केलं ना काम.
खडीचा लेवल आहे ना, हा जो पहिला जो खडीचा लेवल होता तोच फक्त लेवल केलेला आहे.
हा.
मी- हा हा रस्ता आमचा महत्वाचा रस्ता आणि तुम्ही ह्या रस्त्याची माती करता.
रस्ता आहे, ह्याचा नाही, साधा रस्ता नाही.
पीएम पीएमजेएसवाय मध्ये घातलेला आणखी
ही पुन्हा माती टाकल्या, माती टाक, खडी टाकली, खडीवर माती टाकली ही, आणि ह्याच्यात ही मग बारकी खडी टाकून वासवास मारीत गेली.
ही जी पहिली
मी सांगतो, या माती जी टाकली आहे ना, या माती मेन आधी पाणी पाणीच
हॅलो, साहेब, नमस्कार. हा बघा रस्ता सगळा, हे बघा तुम्हाला दाखवतो मी.
मी माझं सांगतो.
कृष्णा धुरी पण आहे तिथे. पीएनजेएसवाय सदैव चव्हाण करतोय आपला दा- फणसगाव धारांबा गढीताम्हणे.
हे बघा, हा बघा साहेब.
हा बघा हाताने काढतोय ते निघतोय. काय रस्ता का केला याने तो दाख- बघा साहेब.
हा बघा, हा बघा साहेब. हा बघा, हा बघा साहेब, हे बघा, हा रस्ता केला, हा बघा
हे बघा,
पूर्ण निघतोय.
हा बघा,
हे बघा, हे हाताने पूर्ण निघतो, हे रस्ता राहणार उद्या.
हे बघा मी आहे, सगळे हे बघा रावसाहेब पण आहे तिथे.
पावसापर्यंत पण नाही राहणार.
आठ दिवसात रस्ते होणार, आठ
हे बघा.
हा बघा, हा बघा, हा बघा साहेब, हे बघा, सगळे दगड निघतायत.
हे बघा, हे काय त्याने रस्ता केलाय तो स- मा- आणि चार कोटीचा रस्ता, काय ही वाट लागली आहे बघा.
पीएमचा जे आहे.
हे बघा भोसले रावसाहेब आहेत तिथे. एक सेकंद.
हॅलो, नाही नाही साहेब, करून घेतो. जे मागचा जो पोर्शन आहे ना त्याला व्यवस्थित आम्ही check केलं.
काय नाही, सगळं तसंच आहे.
काय नाही चेक केलंय तुम्ही, काय चेक केलं नाही.
साहेब, यांचं काय ऐकू नका, सगळं तसंच आहे.
मी तुम्हाला प्रत्येक वेळी सांगतोय, प्रत्येक वेळी सांगतोय, हा बोगस बोगस काम करतोय हा कॉन्ट्रॅक्टर म्हणून.
आणि साहेब, हे त्याची गॅरंटी घेतात, त्या कॉन्ट्रॅक्टरची. उगाच कॉन्ट्रॅक्टरची गॅरंटी घेतात.
दोन मिनिट, ते काय म्हणते तुम्हाला ते ऐकू द्या आधी. हॅलो शेलारजी.
सरळ नाही झालं.
हो साहेब उचलीत नाही हं.
हा सर. नाही, डांबर मारताना होत
काय नाही साहेब, यांचा एकही माणूस इथे नाही.
काय नाही, साहेब, डांबर काय मारलं नाही. हं.
हा शेलारजी.
अहो, डांबर मारताना तुम्ही कोण अधिकारी तिथे थांबायला पाहिजे ना, व्यवस्थित काम करून घ्यायला पाहिजे.
नाही, बरोबर आहे साहेब. ब- माणूस होता डिपार्टमेंटचा. ॲट अ टाइम साहेब काय झालं, का काम जरा जास्त चालू होत असल्यामुळं थोडंसं हे झालं. रिपेअर करून घेतो साहेब मी.
रिपेअर काय करणार
रिपेअर काय करणार? हा रस्ता किती दिवस टिकणार मला सांगा.
रिपेअर रिपेअर काय करणार ते मला सांगा ना साहेब.
दो, दोन मिनिट, त्यांचं तर आधी थोडंसं बोलणं होतं.
एक मिनिट, एक मिनिट.
हा.
माझं कसं म्हणणं, ते अहो झाल्यावर आता तो गेल्यावर परत क- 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 त्याला काय अर्थ नाही ना. तुम्ही ज्यावेळी काम चालू होतं तेव्हा तुम्ही स्वतः उभं राहून ते करून घ्यायला पाहिजे चांगलं.
बरोबर
तुमची ड्युटी आहे ती.
हो हो बरोबर आहे साहेब.
आणि हे साहेब त्यांची गॅ- हे गॅरंटी घेतात त्यांची.
एवढा मोठा रस्ता, एवढा मोठा रस्ता येतो वाहतुकीचा, असं झालं तर कसं होणार ते पुढे?
हो हो. नाही साहेब, करून घेतो जे
हे नाही, पूर्ण पुन्हा पुन्हा याच्यावर मटेरियल टाकून घ्यायचं.
नाही, नाही, असं नाही, आम्हाला पूर्ण हे सगळं काढायचं.
हो, हो.
खाली जर मटेरियल लूज असलं आणि वरती जर हाय टाकलं, रा- रस्ता राहूच शकत नाही.
करून घेतो. हो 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 हो
हे नुसतं पसरणार आता गाडी
पहिलं पहिले ह्या मटेरियल खालचा नीट पाहिजे, तेव्हा वरचा घट बसला.
हो, घेतो. हो, हे बघा.
ए, कृष्णा फोन घे जरा.
हॅलो.
शेलार साहेब बोल.
हा.
त्यांना मी सांगितलंय, याच्या पुढे त्यांना काही.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now डॉट कॉम.